नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत देशी टच विथ इटालियन डिश म्हणजेच पास्ता. पास्ता कसा बनवायचा तो आपण थोडासा देशी टचमध्ये बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन डिश बनवण्यासाठी. एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने कशा बनवायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्ही बनवून नक्की याचा आनंद घेऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा आपण गॅसवरती एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवणार आहोत. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि पाणी टाकून आणि थोडंसं तेल टाकून त्याला बॉईल करू. उकळी येईपर्यंत ठेवूया. उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पास्ता टाकायचा आहे. पास्ता टाकल्यानंतर त्याला एक पूर्णपणे शिजवायचं नाही आहे, तर एक 50% शिजेपर्यंतच आपल्याला त्या पाण्यामध्ये राहू द्यायचं आहे जोपर्यंत, आणि कमी गॅस करून ठेवायचा आहे. जोपर्यंत पास्ता शिजतोय तोपर्यंत आपण दुसरीकडे पॅन ठेवून लगेचच आपण पास्त्याची तयारी करून घेऊया. पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून व्यवस्थित गरम करून घेऊया. हाय फ्लेमवरती ठेवायचे म्हणजे जेणेकरून भाज्या व्यवस्थित शिजतील. त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची, लांब लांब पद्धतीने काप केले जेणेकरून निवडू शकतो आपण. त्यानंतर थोडेसे लंबे लंबे कांद्याचे काप केले, शिमला मिरचीचे काप केलेले. तुमच्याकडे जे जे व्हेजिटेबल असेल ते हाय फ्लेमवरती एकदम छान परतून घ्यायचे म्हणजे त्याला लवकर तांबूसपणा येतो आणि लवकर शिजतात. त्यानंतर मी माझ्याकडे जे जे व्हेजिटेबल आहे ते ॲड केले. तुमच्याकडे जर एक्स्ट्रा व्हेजिटेबल असेल तर ते तुम्ही ॲड करू शकता. त्यामध्ये कोबी टाकला आहे मी, टोमॅटो, कांदा, शिमला मिरची ॲड करून व्यवस्थित हाय फ्लेमवरती फिरवत राहायचं जेणेकरून ते खाली चटकणार नाही, लागणार नाही आणि व्यवस्थितपणे सर्व शिजल्याही जातील. त्यानंतर शेवटी टोमॅटो टाकून मिक्स करून घेऊया. मी यात लसूणची पेस्ट टाकायची विसरली सुरुवातीला आणि लसूण शक्यतो जास्त शिजवायचा नाही, त्यामुळे मी शक्यतो उशिराच टाकते. आणि लसूण थोडासा परतून घ्यायचा आहे आणि नंतर सर्व व्हेजिटेबल्ससोबत मिक्स करून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून त्याचा जास्त शिजल्यानंतर त्याची जी चव आहे ती चेंज होते, त्यामुळे आपल्याला लसूण जास्त शिजवायचा नाही आहे. अशा पद्धतीने मी सगळे व्हेजिटेबल शिजवून घेतले आणि थोडंसं शिजण्यासाठी मीठ टाकलं आहे म्हणजे लवकर शिजतील आणि ऑलरेडी ते व्हेजिटेबलमध्ये मिठाने चव पण येते, त्याला छान पण लागते. म्हणजे पास्ता वेगळा आणि भाजीपाला म्हणजे व्हेजिटेबल्स येते वेगळे अशी चव देणार नाही. मस्त छान शिजतील. तेला आणि मिठामध्ये शिजल्यानंतर त्यात जे काही पाणी असेल ते पूर्ण जळू द्यायचं, एकदम छान होऊ द्यायचं आहे. एकदम त्यावरती पटपट पटपट थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये ॲड करणार आहोत आपण मसाले. मी माझ्याकडे हा बघा हा पास्ता मसाला आहे, तो मी एक पॅकेट ॲड करणार आहे.
पास्ता मसाल्याचं एक पॅकेट टाकल्यानंतर आपण थोडंसं हळदी पावडर टाकणार आहोत कलर येण्यासाठी, थोडीशी लाल मिरची पावडर टाकणार आहोत थोडंसं स्पायसी बनवण्यासाठी आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. याच्या व्यतिरिक्त मी आणखी काही इन्ग्रेडियंट्स ॲड करणार नाही आहेत, बस एवढेच मसाले ॲड करणार आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं आपण यामध्ये सॉसेस वगैरे असं काही यूज करणार आहोत. देसी तडका म्हणजे एकदम आपला महाराष्ट्रीयन लुकमध्ये, म्हणजे शेवटी महाराष्ट्रीयन तडक्यामध्ये कसं छान बनेल तो पास्ता ते आपण बघूया. आणि नक्की तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान बनतो एकदम मस्त. त्याला शिजवून घेऊया थोडंसं, फुल फ्लेमवरतीच करायचं आहे, गॅस कमी अजिबात करायचा नाही आहे. त्यानंतर आता जो बॉईल झालेला पास्ता आहे, 50% बॉईल झालेला जो पास्ता आहे तो आपण छान झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेऊ, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघून जातं आणि त्या सर्व शिजलेल्या जो काही व्हेजिटेबल्स आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने पसरून घेऊ. सर्व पास्ता व्यवस्थित कोरडा करून त्यातलं सगळं पाणी निथरून आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि एक छान मस्तपैकी 5 मिनिटासाठी आपण त्याला व्यवस्थितपणे हाय फ्लेमवरतीच मिक्स करून घेणार आहोत आणि हलवत राहणार आहोत, म्हणजे जेणेकरून मसाल्यांचा सर्व अर्क त्या पास्त्यामध्ये व्यवस्थित उतरेल आणि राहिलेला जो 50% पास्ता आहे तो पण व्यवस्थित बॉईल होईल. हा झाला आहे माझा पास्ता तयार. कसा वाटली माझी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीज मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन येणार आहेत. ही तर रेसिपी माझ्या मुलांनाच नाही तर माझ्या मुलांच्या मित्रांनाही खूप आवडते. तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की आठवणीने सांगायचं आहे. Thank you.